पाचोड परिसरातील पाचोड, विहामांडवा, आडूळ आणि दावरवाडी या चार परीक्षा केंद्रावर बारावी बोर्ड परीक्षेचा पहिला पेपर शांततेत पार पडला. पाचोड पोलीस ठाण्याचा सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला असून कॉपीमुक्त अभियानाला सक्षम करण्यासाठी दावरवाडी येथील परीक्षा केंद्रावर ड्रोन कॅमेऱ्याद्वारे करडी नजर ठेवण्यात आली होती.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या बारावीच्या परीक्षेला आजपासून सुरुवात झाली आहे. या परीक्षेसाठी सर्व यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली आहे. परीक्षेतील गैरप्रकार टाळण्यासाठी यंदा अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येतोय. परीक्षा केंद्रावर व्हिडिओ चित्रीकरणही करण्यात येत आहे. संवेदनशील परीक्षा केंद्रावर सीसीटीव्हीचा वॉच ठेवण्यात आलाय. पैठण तालुक्यातील पाचोड परिसरातील चार परीक्षा केंद्रावर एकूण एक हजार दोनशे एकसष्ट विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली आहे, ज्यामध्ये जवाहर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पाचोड येथील एक ज्यामध्ये जवाहर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पाचोड येथील तीनशे एकवीस विद्यार्थी, ज्ञानदीप विद्या मंदिर उच्च माध्यमिक विद्यालय विहामांडवा येथील तीनशे बासष्ट विद्यार्थी, उच्च माध्यमिक कन्या विद्यालय आडूळ बुद्रुक दोनशे एक्क्याण्णव विद्यार्थी तर न्यू हायस्कूल दावरवाडी येथील दोनशे सत्याऐंशी विद्यार्थी असे एकूण एक हजार दोनशे एकसष्ट विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली असून यापैकी चारही परीक्षा केंद्रावर एकूण बारा विद्यार्थी गैरहजर राहिले आहेत. तर ही परीक्षा पारदर्शक पद्धतीने पार पाडण्यासाठी सर्व परीक्षा केंद्रांवर व्हिडिओ शूटिंग आणि सीसीटीव्ही कॅमेऱ्याची करडी नजर आहे. त्याचबरोबर भरारी पथके, बैठी पथके आणि पोलीस कर्मचारी देखील तैनात आहेत. परीक्षेदरम्यान केंद्रावर कॉपीचा अथवा गैरप्रकार आढळून आला तर त्या परीक्षा केंद्राची मान्यता कायमची रद्द होणार असल्याचा इशारा विभागीय मंडळांनी दिला आहे. पाचोड पोलीस ठाणे कार्यक्षेत्रामध्ये येणाऱ्या पाचोड, विहामांडवा, आडूळ, दावरवाडी या चारही सेंटरवर सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राम बारहाते, ज्ञानेश्वर राडकर, गोविंद राऊत, तीन अधिकारी, आठ पोलीस कर्मचारी, अठ्ठावीस होमगार्ड असा पोलीस बंदोबस्त तैनात ठेवण्यात आला होता. तर सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे यांच्या उपस्थितीमध्ये दावरवाडी येथील न्यू हायस्कूल परीक्षा केंद्रावर ड्रोनची करडी नजर ठेवण्यात आली होती. Siddharth Magar, M C N news, Pachod, Paithan.